अखेर अंगणवाडी, अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी केंद्रांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे राजस्थान सरकारचा अंगणवाडीच्या केंद्रांची शाळांमध्ये स्थापन करण्याचा नवा उपक्रम, तर प्राथमिक शिक्षणातही वाढ. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. जयपूरमध्ये बालकांच्या सुरुवातीच्या शिक्षणाला आणि समग्र शिक्षा अभियान अंतर्गत औपचारिक शिक्षणाला बळ देण्यासाठी शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग तसेच महिला आणि बालविकास मंत्रालयाने एक महत्त्वाची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत शाळांच्या आवारातच अंगणवाडी केंद्रे सुरू करण्याच्या राजस्थान सरकारच्या पुढाकाराचे विशेष कौतुक करण्यात आले आहे. अंगणवाडी केंद्रे शाळांमध्ये सुरू करण्याच्या मार्गदर्शक तत्त्वांची प्रभावी अंमलबजावणी कशी करावी आणि त्यासाठी कोणती पावले उचलावीत यावर बैठकीत सखोल चर्चा झाली. सरकारच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की शाळांच्या शेजारी अंगणवाडी केंद्रे चालवल्यामुळे प्राथमिक वर्गांमधील विद्यार्थ्यांची संख्या मागील वर्षीच्या अठ्ठ्याण्णव हजारवरून यावर्षी पर्यंत वाढली आहे. शालेय शिक्षणाचे सचिव कृष्णा कुणाल यांनी सांगितले आहे की अंगणवाडी केंद्रांमध्ये मिळणाऱ्या होलिस्टिक कार्ड मधील माहितीमुळे माहितीमुळे शाळेतील प्रवेशात लक्षणीय वाढ झाली आहे. अंगणवाडी सोडल्याचे प्रमाणपत्र मिळाल्याने शाळेत प्रवेशासाठी इतर कोणत्याही कागदपत्राची गरज भासत नाही. त्यामुळे यावर्षी पूर्वशालेय प्रवेशातील मागील वर्षीच्या अठ्ठ्याण्णव हजार मुलांच्या तुलनेत एक लाख मुलांची वाढ झाली आहे. अशा प्रकारे कोणताही मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही आणि प्रत्येक मुलाला शाळेत शिक्षण मिळेल याची खात्री करता येईल. तर यावर्षी जूनमध्ये अर्ली चाइल्डहूड केअर अँड एज्युकेशनवरील राज्यस्तरीय कार्यदलाने राज्यात दोनशे सदोतीस पी एम श्री शाळांमध्ये बालवाटिका सुरू करण्याचा निर्णय घेतला. अंगणवाडी केंद्रांमध्ये ई सी सी ई कार्यक्रमाचा मुख्य उद्देश तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी शिकणे आनंददायी बनवणे हा आहे. यामुळे त्यांच्या भाषिक आणि स संज्ञानात्मक विकासाला मदत होते. या उपक्रमाअंतर्गत मुलांच्या वाढीचा मागोवा घेण्यासाठी आणि त्यांना शाळेसाठी तयार करण्यासाठी पालकांसोबत मासिक बैठका देखील घेतल्या जातात.